आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे विविध भागात घरात शिरले पाणी. परभणी शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे परभणी शहरातील शाहूनगर, भारतनगर, लक्ष्मीनगर, नेहरूनगर परिसरातील नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणावर पाणी शिरले. यामुळे अनेकांच्या घराचे नुकसान झाले तर काही घरांची पडझड झाली आहे. या आपत्तीग्रस्त भागांची वंचित आघाडीचे शहराध्यक्ष प्रमोद कुटे यांनी प्रत्यक्ष पाहणी करत परभणीचे तहसीलदार यांना फोन करून परिस्थितीची माहिती देत शाहूनगर, भारतनगर, लक्ष्मीनगर, नेहरूनगरातील नागरिकांना तत्काळ मदत करण्याचे आवाहन केले. पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी धीर देत तातडीने मदतीची प्रशासनाकडे मागणी करू अशी हमी दिली. अठ्ठ्याऐंशी लाखांच्या दारू साठ्यासह चोरटा पोलिसांच्या ताब्यात. अफरातफरी करीत अठ्ठ्याऐंशी लाख सतरा हजार रुपये किमतीचा दारू साठा लंपास करणाऱ्या चोरट्यांना जिंतूर पोलीस व स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन माल जप्त केला. प्रभाकर विश्वनाथ घुगे व त्यांचा मुलगा अनिल प्रभाकर घुगे हे दोघे एकतीस ऑगस्ट रोजी त्यांच्या ट्रक क्रमांक एम एच पंधरा जी व्ही सतरा पस्तीस या वाहनातून नाशिक येथील सिड्रामसह अन्य कंपनीच्या एक कोटी अडोतीस लाख रुपयांचे विदेशी दारूचे बॉक्स नांदेड येथील अलका वाईन शॉप या ठिकाणी पोहोचविण्यासाठी निघाले होते. वाटेतच या दोघांना इतर साथीदारांच्या मदतीने अठ्ठ्याऐंशी लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल अफरातफर करून हडप केला व सदरचे वाहन स्वतःहून जिंतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चिंचोली दराडे या शिवारात हेतूत पलटी केले. त्यातील विदेशी दारूचे बॉक्स स्थानिक लोकांनी काढून नेले असा बनाव केला व जिंतूर पोलीस ठाण्यात स्वतः येऊन अपघात झाल्याची खोटी तक्रार दाखल केली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्याकडे तपास सुपूर्द केला. त्यांनी या गुन्ह्यात सखोल अभ्यासपूर्वक तपास केला. घटनास्थळाची पाहणी केली असता गोपनीय माहितीच्या आधारे सदर वाहनाचा अपघात झालेलाच नाही ही माहिती कळाल्याबरोबर ती फिर्याद खोटी असल्याचा निष्कर्ष काढून त्या दिशेने तपास सुरू केला व पुणा भागातील शिरकापूर येथून प्रभाकर विश्वनाथ घुगे यास ताब्यात घेतले. त्याने पोलीस चौकशीत उडवाउडवीचे उत्तर दिली. सहाय्यक पोलीस अधीक्षक बेनिवाल यांनी तांत्रिक अभ्यास करून माहिती मिळून सदरच्या गुन्ह्यात अफरातफर करून लंपास केलेले दारूचे बॉक्स शोधून काढले व या मुख्य आरोपीस मदत करणाऱ्या तिघा आरोपीकडून पासष्ट लाख एकोणपन्नास हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. अनिल शिवाजी चव्हाण वयवर्ष बत्तीस, राहणार मंठा, जिल्हा जालना. रवींद्र हरी पवार वयवर्ष तीस, राहणार डांबरी, जिल्हा जालना.
व सचिन अशोक सोळंके वय वर्ष पस्तीस राहणार तुळजाभवानी नगर वाटूर तालुका परतूर जिल्हा जालना या तिघांना ताब्यात घेतले. ढगफुटी पावसामुळे माटेगाव पुलावरून पाणी वाहत असल्याने पूर्णा झिरो फाटा रस्ता बंद. परभणी जिल्ह्यात कालपासून सुरू असलेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे माटेगाव तालुका पूर्णा येथील पुलावरून पाणी वाहत आहे. या पाण्याच्या वाढलेल्या प्रवाहामुळे पूर्णा झिरो फाटा हा महत्त्वाचा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सतर्क असून पुलावर जाणाऱ्या नागरिकांना खबरदारीचा इशारा देण्यात आला आहे. पावसाचा जोर सुरूच असल्याने परिस्थितीवर प्रशासनाचे बारकाईने लक्ष आहे. मराठा कुणबीसाठी लागणारे कागदपत्रे उपलब्ध करण्याची मागणी. मराठा समाजाला कुणबी नोंदणीसाठी लागणारी कागदपत्रे व नमुना नंबर तेहतीस चौतीसच्या नोंदी उपलब्ध करण्याच्या मागणीचे निवेदन सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मराठा कुणबी नोंदी सापडण्यासाठी अडचणी येत आहे. तसेच अनेक गावचे नमुना नंबर तेहतीस व चौतीसच्या नोंदी गहाळ झालेल्या आहेत. सेलू तालुक्यातील मराठा बांधव तहसील कार्यालयाला चकरा मारून थकले आहेत, पण नोंदी शोधण्यासाठी अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. काही जणांना कागदपत्रासाठी पैशाची मागणी करण्यात येत आहे. यामुळे ताबडतोब मराठा कुणबी आरक्षणाच्या लागणारी कागदपत्रे उपलब्ध करण्यात यावी. नमुना नंबर तेहतीस व चौतीस उपलब्ध करण्यात यावा. तसेच मराठा समाज बांधवांच्या सोयीसाठी दोन स्टॉल लावण्यात यावे, नसता आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर जयसिंग शेळके, माणिक मोरे, अजिंक्य मगर, दत्ता आंधळे, दिगंबर शेवाळे, महादेव शेवाळे, मयूर मगर, प्रल्हाद तुरे, महेश गोंडगे, श्याम रोडगे, बडीराम गटकळ, बालासाहेब शेवाळे, कृष्णा शेवाळे, ज्ञानेश्वर शेवाळे, वसंत आवटे, निशिकांत रोडगे यांच्यासह मराठा समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसे नसल्याने प्रहारचे भीक मांगो आंदोलन. संपूर्ण राज्यामध्ये संततधार पावसाने शेती उद्ध्वस्त झालेली असताना राज्य सरकारला राज्यामध्ये ओला दुष्काळ दिसत नाही आणि सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी तयार होत नाही.
सातबारा कोरा करू असे म्हणून सत्तेत आलेले सरकार निवडणुकीनंतर दुष्काळ पडल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते. कर्जमाफी करण्यासाठी भरपूर पैसा लागतो, सगळी सोंग घेता येतात, पैशांचे सोंग घेता येत नाही, असे काल राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे वक्तव्य केले. एकीकडे समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, मेट्रो ट्रेन, बुलेट ट्रेनसाठी हजारो कोटींची तरतूद करणारे व उद्योगपतींचे करोडो रुपयांचे कर्ज माफ करणारे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी पैसे नसल्याची खोटी बोंब ठोकत आहे. सरकारकडे शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी पैसे नाहीत असं नाही, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारला करायची नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी सरकारची मानसिकता असती तरी ते सरकार कर्ज घेऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असती. असे विकास योजनांसाठी कर्ज घेतले आहे. सरकारकडे कर्जमाफीसाठी पैसे नाहीत या वक्तव्याचा निषेध करत आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर शनिवार रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परभणी शहरामध्ये मुसळधार पावसामध्ये एक फेरी काढून शहरातील नागरिक व व्यापारीकडून एक रुपया भीक मागून भीक मागून आंदोलन करण्यात आले. आंदोलनामध्ये जमा होणारी रक्कम ही जिल्हाधिकारी यांच्यामार्फत डी डी काढून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पाठवण्यात येईल. या भीक मागू आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, केशव जाधव, उद्धव गरुड, अंकुश गिरी, संजय वाघमारे, शंकर दामोदर, सूर्यकांत आगलावे, कार्तिक हरकट यांच्यासह प्रहार पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. ढगफुटी सदृश्य पावसामुळे धानोरा मोत्या गावात शिरले पुराचे पाणी. पूर्णा तालुक्यातील धानोरा मोत्या गाव परिसरात आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर शनिवार रोजी मध्यरात्री दोन वाजल्यापासून सुरू असलेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पूर आल्याने धानोरा मोत्या गावात भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. पुराचे पाणी थेट घरामध्ये शिरल्याने ग्रामस्थांचे संसार उपयोगी साहित्य पाण्यात वाहून गेले. घराचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पुराच्या पाण्यामुळे संपूर्ण गाव परिसरात पाणी साचल्याने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सेलूच्या नूतन विद्यालय केंद्रावर रेखाकला परीक्षा संपन्न. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, कला संचालनालय, महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ मुंबई यांच्या वतीने घेण्यात येणाऱ्या शासकीय रेखाकला परीक्षा सेलू येथील नूतन विद्यालय केंद्रावर संपन्न झाल्या. या केंद्रावर सुमारे एकशे त्रेचाळीस विद्यार्थी एलिमेंटरी परीक्षेसाठी प्रविष्ट होते, तर इंटरमिजिएटसाठी एकशे अकरा विद्यार्थी प्रविष्ट झाले. चोवीस ते सत्तावीस सप्टेंबर या कालावधीत एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षा नूतन विद्यालय सेलू केंद्रावर संपन्न झाल्या. या केंद्रावर सेलू शहरातील नूतन विद्यालय, कन्या प्रशाला, नूतन इंग्लिश स्कूल तसेच कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय या शाळेतील विद्यार्थी परीक्षेसाठी उपस्थित होते. केंद्र प्रमुख तथा नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक के के देशपांडे, पर्यवेक्षक रोहिदास मोगल, शंकर बोधनपोड यांनी परीक्षेस भेट देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला. या परीक्षेसाठी सहकेंद्र प्रमुख तथा कला विभाग प्रमुख आर डी कटारे, कला शिक्षक फुलसिंग गवित, मीरा शेटे, नंदकिशोर चव्हाण, बाबासाहेब गोरे, विरेश गडगे, स्वप्नील चव्हाण परीक्षेचे काम पाहत आहेत. गंगाखेड ते केरवाडी मार्गावरील गलाटी नदीस पूर, गंगाखेड पालम रस्ता बंद. काल रात्रीपासून सुरू असलेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. पालम तालुक्यातील गंगाखेड ते केरवाडी पालम या मार्गावरील गलाटी नदीस मोठा पूर आल्याने पुलावरून पुराचे पाणी वाहत असल्याने आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर शनिवार रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास पालम गंगाखेड रस्ता वाहतुकीसाठी बंद झाल्याचे दिसून आले. नदीवरील पुलावरून पाणी वाहत असताना कोणी पुलावरून जाण्याचा प्रयत्न करू नये अशा सूचना प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या आहे. शेत आखाड्यावर दाम्पत्यास मारहाण करून लाख रुपयांचे दागिने लुटले. पालम तालुक्यातील चाटोरी तांडा शेत आखाड्यावर दाम्पत्याला मारहाण करत सोन्या चांदीचे दागिने व इतर साहित्य मिळून शहाण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला. सदर घटना पंचवीस सप्टेंबरच्या रात्री नऊ ते सव्वीस सप्टेंबरच्या सकाळी आठ या दरम्यान घडली. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भगवान चव्हाण यांनी तक्रार दिली की ते आई व वडील हे चाटोरी तांडा शिवारात राहण्यास आहे. अज्ञात चोरट्यांनी या दाम्पत्यावर धारदार शस्त्राने वार करत गंभीर जखमी केले. त्यांच्याजवळील सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल चोरून नेला. घटना उघडकीस आल्यानंतर जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पालम पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास पालम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खटाणे करत आहे.
ढगफुटी पावसामुळे सेलू शहरात विविध भागात घरात शिरले पाणी. सध्या राज्यात सर्वत्र ठिकाणी जोरदार पाऊस सुरू असून या जोरदार पावसाने सेलू शहरात हाहाकार माजला असून सेलू शहरातील रहमानगर, सहारानगर, मदनीनगर, इक्बालनगर, डॉक्टर झाकीर हुसेन नगर, मौलाना आझाद नगर, शिवाजीनगर, राजमोहल्ला या भागासह आदी ठिकाणी घरात पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर काही भागात घरांची पडझडसुद्धा झाली असून शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी सेलू शहरातील नुकसानग्रस्त नागरिकातून होत आहे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर शनिवार रोजी संततधार पाऊस पडल्याने सेलू शहरातील नाला तुडुंब भरून वाहत होता. दुपारी काही काळ पावसाने विश्रांती घेतली असल्याने नाहीतर नाला भागात राहणाऱ्या नागरिकांच्या घरी पावसाचे पाणी शिरून मोठी हानी होण्याची भीती वाटत होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.